जुन्नर तालुक्यातील अ, निरगुडे बेलसरवरचा हा जो नदीवरचा पूल आहे, या पुलाला खड्डे मोठ्या प्रमाणात पडले होते. त्यामुळे आशाताई बुचके, निरगुडेचे सरपंच, त्याचबरोबर एनआरचे सरपंच, या सगळ्या मंडळींनी या ठिकाणी आंदोलन केलं होतं. ह्या रस्त्याचे खड्डे तात्काळ बुजवले नाही तर अधिकचं आंदोलन तीव्र करू आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना कार्यालयाच्या बाहेर येऊ देणार नाही, अशा प्रकारचा इशारा दिला होता. या ठिकाणी संबंधित अधिकारी आले, त्यांनी पाहणी केली आणि प्रत्यक्षात आता कामाला सुरुवात झाली आहे. आपण या ठिकाणी पाहतोय सार्वजनिक बांधकाम विभागाचे शाखा अभियंता, सहाय्यक अभियंता जाधव सर, ही सगळी मंडळी या ठिकाणी आली आणि काम करून घेत आहेत. या रस्त्यावर जे खड्डे पडले होते ते खऱ्या अर्थाने आता बुजवलेले आहेत. या ठिकाणची लोक सुद्धा समाधान व्यक्त करतात. वास्तविक एखादं आंदोलन केल्यावर तुम्ही खड्डे बुजवणार आणि मग तुम्हाला जाग येणार, हे दुर्दैव आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने केवळ इथं आंदोलन झालं म्हणूनच अ, इत- खड्डे बुजवले इथपर्यंत ठीक आहे, परंतु इतर रस्त्यांना पण खूप खड्डे पडलेले आहेत. पावसाळी वातावरण आहे, ठीक आहे, तुम्हाला डांबर टाकता येत नसेल तर किमान मुरुम टाकून खड्डे बुजवा, अशा प्रकारची अपेक्षा आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचं काम पावसाळ्यामध्ये काही प्रमाणामध्ये थंडावलेलं असतं, कारण पावसाळ्यामध्ये अ, सिमेंटचे रस्ते करणे किंवा खड्डे सिमेंटने बुजवणे हे शक्य होत नसतं आणि नाही. परंतु या पुलाची परिस्थिती पाहता सार्वजनिक बांधकाम विभागाने तत् दाखवलेली तत्परता किंवा स्थानिक मंडळींना केलेलं सहकार्य यामुळे अ, स्थानिक लोकांनी जे आंदोलन केलं त्याच्यामुळे थोडंसं या विषय मार्गी लागलेलं आहे. आता आपण हा जो पूल पाहतो याचे हे जे कठाडे आहेत हे बघा, याचं संपूर्ण स्टील निघालेलं आहे. म्हणजे आपण अनेक वेळा असं म्हणतो की या सगळ्या पुलांचं स्ट्रक्चरल ऑडिट होण्याची गरज आहे. जुन्नर तालुक्यामध्ये एकूण पंच्याहत्तरच्या आसपास पूल आहे, त्यातील एकतीस पुलांची दुरुस्ती करणे आवश्यक आहे. त्यापैकी हा एक पूल आहे, तर या पुलाचं देखील स्ट्रक्चरल ऑडिट झालेलं आहे. याचं संपूर्ण हे बघा, आपण इथे पाहतोय हे स्टील निघालेलं आहे, खालच्या बाजूने सुद्धा स्टील निघालेलं आहे. या संदर्भामध्ये सार्वजनिक बांधकाम विभाग याबाबतची त्यांनी दखल घेतलेली आहे, परंतु हे जर पूल दुरुस्त झाले नाही तर भविष्य काळामध्ये या पुलाला धोका होऊ शकतो, अशा प्रकारचा अभिप्राय जुन्नरच्या सार्वजनिक बांधकाम विभागाने वरिष्ठांना दिलेला आहे. ही सगळी कामं लवकर मार्गी लागली तर लोकांचा उद्रेक वाढत नाही. सार्वजनिक बांधकाम खात्याचं जुन्नरचं म्हणजे जे जाधव आहेत अं, सहाय्यक अभियंता, त्यांचं काम चांगलं राहिलेलं आहे. त्यांच्याकडे स्टाफ कमी आहे, त्याच्यामुळे काही प्रमाणामध्ये रस्त्यांची कामं लवकर मार्गी लागत नाही. सध्या पावसाळा असल्यामुळे अडचणी निर्माण होत आहेत, परंतु लोकांचा आक्रोश झाल्यावर जर तुम्ही कामं करणार असाल तर ते योग्य नाही. ज्या ठेकेदाराला आपण रस्त्याचं काम देतो त्या ठेकेदारांनी किमान ते खड्डे बुजवणं अपेक्षित आहे. आपल्यासोबत येणेरचे सरपंच अमोलजी भुजबळ आहे, जरा भुजबळांकडे जाणून घेऊया. भुजबळ, काय तुम्ही सांगाल, तुम्हाला या रस्त्याचे खड्डे बुजवण्यासाठी आंदोलन करावं लागलं, अधिकाऱ्यांना इशारा द्यावा लागला, आशाताईंच्या माध्यमातून आक्रोश करावा लागला, तेव्हा विषय मार्गी लागला?
साहेब, खरं तर या ठिकाणी दोन दिवसापूर्वी जो या ठिकाणी सहा सात गावच्या सरपंचांनी, ग्रामस्थांनी या ठिकाणी जे आंदोलन केलं, आशाताई त्या ठिकाणी आल्या होत्या, संतोष नाना खैरे सुद्धा होते, गांधळे साहेब होते आणि लोकांना रस्त्यावर उतरावं लागलं. म्हणजे कुठंतरी थोडंसं प्रशासन आणि लोकांमध्ये जन प्रतिनिधींमध्ये थोडासा समन्वयाचा अभाव झाला आणि त्या ठिकाणी जे आंदोलन झालं, मी खरं तर आंदोलन करण्याची वेळ आली नव्हती पाहिजे, परंतु त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना आम्ही वारंवार सांगून सुद्धा ते काम होत नव्हतं, पावसाचं कारण दिलं जात होतं. परंतु आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं कामाला सुरुवात झाली त्या पुलावर. आत्ताच आपल्या सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे अधिकारी आपले डेप्युटी असतील, आगळे साहेब असतील, यांनी खाली स्वतः नदीत उतरून या ठिकाणी पाहणी केली.
सार्वजनिक बांधकाम विभागाचे
शेवटी एखादी दुर्घटना घडण्या अगोदर त्याची आपण जर काळजी घेतली तर काही या ठिकाणी दुर्घटना न होता आपण त्या ठिकाणी लोकांचं जीव वाचू यातच समाधान मानलं पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी असणाऱ्या खड्ड्यातून आज आम्ही खऱ्या अर्थानं मुक्त झालो, कारण ह्या पुलावर एवढे खड्डे होते आणि त्या खड्ड्यामुळे पूल धोकादायक बनत चालला होता. बाकीच्या ठिकाणी आम्ही मान्य करू का त्या ठिकाणी आज डांबरीत रस खड्डे काढले जाऊ शकत नाही, पावसाचं वातावरण आहे, परंतु पुलावर किमान आपला पूल सुरक्षित राहायला पाहिजे ही सगळं सर्व ह्या पट्ट्यातील ग्रामस्थांची भावना होती, म्हणून त्या ठिकाणी आंदोलन झालं. मी आज या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांना मी धन्यवाद देईल की तातडीने आपण हा विषय मार्गी लावला.
नाही नाही तुम्ही त्यांना धन्यवाद देताय, त्यांनी अशी काय मेहरबानी केली की बाबा आपण त्यांचे आभार मानायचे?
साहेब, मेहरबानीचं म्हणता येत नाही, कारण गेले पाच महिने या ठिकाणी पाऊस चालू आहे आणि पाऊस
प्रश्न असा आहे, मग तुम्ही आंदोलन का केलं? तुमचं आंदोलन खोटं होतं का मग?
आंदोलन करण्याची वेळ का आली, कारण त्या ठिकाणी असणारा जो चालढकलपणा होता तो होऊ नये, आमची माफक अपेक्षा.
मग अधिकाऱ्यांनी काय मेहरबानी केली? लोक रस्त्यावर उतरतात, आंदोलन करावं लागतं, मग अधिकारी ते खड्डे बुजवतात, त्यांनी आपल्यावर काय कोण जनतेवर मेहरबानी केली? वास्तविक इथल्या शाखा अभियंत्यांनी ते पाहायला पाहिजे होतं. ज्यांना कोणी रस्त्याचं काम ठेका कोणाला दिला होता त्यांनी किमान खड्डे बुजवायला पाहिजे होते.
साहेब, मुळात काय झालं, ह्या रस्त्याची जो वॉरंटी पिरियड असतो तो संपलेला होता आणि जवळजवळ हा रस्ता होऊन सात ते आठ किंवा नऊ वर्ष पण झाली असतील आणि वॉरंटी पिरियड संपल्यानंतर आम्ही मागच्या गेल्या वर्षी दोन वेळा या रस्त्याचे खड्डे पीडब्ल्यूडी कडून काढून घेतले आणि असंही होत असताना
साहेब, पीडब्ल्यू डी खड्डे जे बुजवतं ते अधिकारी काय खिशातल्या पैशांनी बुजवत नाही. समजा ठेकेदाराचा वॉरंटी पिरियड संपला, यांनी स्वतःहून ते लक्ष दिलं पाहिजे ना.
शंभर टक्के
या रस्त्याला प्रचंड रहदारी आहे, वाहतूक आहे, या पुलाचं स्ट्रक्चरल ऑडिट झालंय, हा पूल धोकादायक आहे, मग दुर्घटना घडल्यावर यांना जाग येणार आहे का?
साहेब, स्ट्रक्चरल ऑडिट झालं, आम्ही तीन दिवस पीडब्ल्यूडी बसून त्या ठिकाणी या पुलाची सर्व माहिती घेतली. हा पूल धोकादायक स्थितीत नाही, परंतु या पुलाची दुरुस्ती करणं, तातडीने दुरुस्ती करणं गरजेचं असल्यामुळे जवळजवळ कोटी दीड कोटीच्या वर याचं इस्टिमेट होणार आहे.
म्हणजे धोकादायक नाही मग दुरुस्त करायची गरज काय?
कारण दुरुस्ती म्हणजे साईडच्या रिलिंग ज्या आज जे आहेत आणि साईडच्या ज्या की वॉल आहेत या खराब झालेल्या आहेत, भरावे खचलेले आहेत. या ठिकाणी आज प्रोटेक्शन वॉल नाही साहेब, पूल धोकादायक असणं आणि साईडला ज्या आज या ठिकाणी एखादी गाडी जर खाली गेली तर या ठिकाणी कोणी जीवित हानी होऊ शकते, म्हणून या ठिकाणी तातडीने जे सी बी त्यांना सांगितलं आम्ही लावायला.
साहेब, म्हणजेच धोकादायक आहे.
आम्ही त्यांना एकच सांगितलं होतं का तुम्ही काम करा, आम्हाला आंदोलन करायला लावू नका, परंतु ते काय काम झालं नाही म्हणून आम्हाला रस्त्यावर उतरावं लागलं आणि रस्त्यावर उतरायला लागलो लागू द्या, परंतु त्यांनी काम चालू केलं किंवा त्यांचा आभार सुद्धा मानलं पाहिजे.
नाही, ठीक आहे, चांगल्याला आपण चांगलं म्हणू. त्यांनी जे पुलाचं स्ट्रक्चर ऑडिट केलं, पूल धोकादायक नाही म्हणता, त्याची दुरुस्ती केली पाहिजे असं म्हणता, मग दुरुस्ती जर नाही केली तर पुलाला धोका होऊ शकतो.
शंभर टक्के साहेब दुरुस्ती नाही केली तर ह्या ज्या कडेच्या ज्या वॉल आहेत प्रोटेक्शन वॉल, या प्रोटेक्शन वॉल कधी पडू शकतात, परंतु आता खाली ज्यावेळेस साहेब खाली स्वतः उतरले या पुलाच्या बेरिंग बदलणं गरजेचं आहे, त्या त्यांनी इस्टिमेटला पकडले आहेत. जवळजवळ या पुलाला पंधरा बेरिंग आहेत, या पंधरा बेरिंग पूल बांधल्यापासून मला वाटतं आजपर्यंत त्याच्याकडे कुणी लक्ष दिलं गेलं नाही. परंतु आज या ठिकाणी आज शंभर टक्के सार्वजनिक बांधकाम विभागाचे तत्कालीन जेवढे अधिकारी आले त्यांनी या पुलाचं कधी स्ट्रक्चरल ऑडिट केलं नाही.
मग हा दोष कोणाचा?
परंतु मावळची जी दुर्घटना झाल्यानंतर महाराष्ट्र शासनाने पूर्ण संपूर्ण राज्यातील सर्व पुलांचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्याचा आदेश काढला आणि त्यानंतर या ठिकाणी या पुलाचं सुद्धा स्ट्रक्चरल ऑडिट झालं आणि ऑडिट झाल्यानंतर काही चार पाच मुद्दे आले. ही जी वॉल आहे प्रोटेक्शन वॉल ही करणं गरजेचं आहे, साईडच्या इथल्या रिटर्निंग वॉल असतील, कारण आज गाडी आल्यानंतर संपूर्ण इथं रस्ता रिकामा आहे, एखादी गाडी सरळ खाली जाऊन नदीत जाऊ शकते, दो म्हणजे चारही बाजूनी तीच कंडिशन आहे आणि या ठिकाणी तात्काळ त्याच्या कुठेतरी मार्ग निघाला पाहिजे. म्हणून या ठिकाणी आत्ता पी डब्ल्यू डीचे जाधव साहेब आलेले आहेत, आगळे साहेब आले आहेत, म्हणून मी त्यांना धन्यवाद का दिलं, काम केल्यानंतर धन्यवाद द्यायला पण शिकण्याची आपल्यात मानसिकता असली पाहिजे, कारण आपलं प्रशासन आणि पदाधिकारी ही एकाच ना गाडीची दोन्ही चाकं असतात. शेवटी दररोज त्यांच्यावर ठोके टाकणं आणि कुठेतरी गोड बोलून काम करणं हा सुद्धा या ठिकाणी फरक असतो. म्हणून या ठिकाणी आम्ही
मग आता तुम्ही गोड बोलून काम केलं.
आंदोलन तर झालं साहेब, शंभर टक्के आंदोलन झालं, आंदोलन आंदोलनाच्या दिवशी संपलं, परंतु आज काम तर गोड बोलून केलं पाहिजे, कारण त्या ठिकाणी शेवटी त्यांची जबाबदारी आहे, तसं आमचं काम त्यांच्याशी समन्वय साधून केलं पाहिजे. म्हणून आम्ही आज या ठिकाणी शब्दात पकडण्यात मजा नाही वाणी साहेब, कारण काम आम्ही कार्यकर्ते असे आहेत का काम होण्याला महत्त्व देत आहोत.
उपअभियंता केशव जाधव यांचं काम चांगलं राहिलेलं आहे, त्यांच्याबद्दल जनमत पण चांगलं आहे. परंतु रस्त्याला असे खड्डे पडतात, खड्डे पडल्यानंतर लोक आक्रोश करतात, आक्रोश केल्यावर सार्वजनिक बांधकाम विभागाला जाग येते, कुठंतरी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या आबरूचे धिंडवडे निघतात आणि मग काम केलं जातं. हे सुद्धा दुर्दैव आहे. जुन्नर तालुक्यामध्ये पाऊनशेच्या आसपास नदी, ओढे याच्यावर पूल आहेत, त्यातील एकतीस पुलांचं स्ट्रक्चरल ऑडिट केल्यानंतर त्याची डागडुजी करणं, दुरुस्त करणं गरजेचं आहे. ज्या वेळेला तळेगाव परिसरामध्ये जो पूल पडला त्याच्यानंतर शासनाने सगळ्याच पुलांचं स्ट्रक्चरल ऑडिट करावं अशा प्रकारच्या सार्वजनिक बांधकाम विभागाला सूचना दिल्या होत्या. जुन्नर तालुक्यातील जवळजवळ पाऊणशे पुलांचं स्ट्रक्चरल ऑडिट झालं, त्यातील एकतीस पुलांची दुरुस्ती करणं गरजेचं आहे अशा प्रकारचा निष्कर्ष सार्वजनिक बांधकाम विभागाने काढलेला असो, तो विषय मार्गी लागेलच. हा जो पूल आहे या पुलाला खूप खड्डे पडलेले होते आणि हे पडलेले खड्डे धोकादायक होते. आता इथं आपण पाहतोय हे जे बाजूला आहे या ठिकाणी कुठलाही कठडा नसल्यामुळे जर एखादी गाडी तिकडनं आली तर डायरेक्ट खाली जाऊ शकते. हे वास्तविक ज्यावेळेस पुलाचं काम केलं त्याच वेळेस सार्वजनिक बांधकाम विभागाच्या तत्कालीन अधिकाऱ्यांच्या नजरेत यायला पाहिजे होतं, पण त्यावेळेचे अधिकारी, ठेकेदार डोळ्याला काय काळी पट्टी लावून होते का, त्यांचं लक्षात का आलं नाही? किंवा त्याच्या अगोदर पूल ज्यावेळेस बांधायचा होता त्यावेळेस काय काय इथं उपाययोजना केल्या पाहिजे हे त्यांच्यात लक्षात आलं नव्हतं का, हाही एक प्रश्न. पण असो, सार्वजनिक बांधकाम विभागाने आशाताई बुचके या दोन्ही तिन्ही गावच्या सरपंचांनी जे इथं रस्त्यावर बसून आंदोलन केलं त्याच्यामुळे जाग आली. रस्त्याचे खड्डे तात्पुरते बुजवलेले आहे, पावसाळी वातावरण आहे, हे बुजवलेले खड्ड्यांचं कामकाज सध्या सोसो आहे. पाऊस पडल्यानंतर पुन्हा खड्डेच पडणार आहेत, परंतु काही का होईना तात्पुरती मलमपट्टी केली, लोकांची गैरसोय दूर केली. याबद्दल सार्वजनिक बांधकाम विभागाला सरपंच दोन्ही गावचे यांच्या वतीनं धन्यवाद. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, निरगुडे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.